नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पावतीने आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं, हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी गेट आधार या ऑप्शनमध्ये डाउनलोड आधार या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तीन ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही आधार कार्ड नंबरने सुद्धा आधार कार्ड डाउनलोड करू शकता. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे एनरोलमेंट I D. तर ह्या ठिकाणी तुम्ही तुमच्या पावतीने सुद्धा आधार कार्ड डाउनलोड करू शकता. त्यानंतर व्हर्च्युअल I D, तर ह्या ठिकाणी व्हर्च्युअल I डीने सुद्धा तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकता. मी पावतीने करणार आहे म्हणून ह्या ठिकाणी मी एनरोलमेंट I D या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर एनरोलमेंट नंबर टाकायचा आहे जो पावतीवर असतो चौदा अंकी. तर ह्या ठिकाणी तुम्ही पावती पाहू शकता. पावतीवर ह्या ठिकाणी एनरोलमेंट नंबर असतो, तो नंबर त्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला डेट टाकून घ्यायची आहे. जी आपली पावतीची डेट आहे ती ह्या ठिकाणी टाकून घ्या. ह्या ठिकाणी आपल्याला डेट आणि टायमिंग शो होईल. ह्या ठिकाणची जी काही डेट असेल ती ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर टाइम, जी डेट होती त्याच्या बाजूला आपल्याला टाइम शो होत होता, तो टाइम ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टाइम व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला कॅप्चर कोड टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कॅप्चर इनव्हॅलिड दाखवत आहे, मी परत कॅप्चर टाकून घेतो. त्यानंतर सेंड ओ टी पी करायचा आहे. आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी गेला असेल. तुम्ही ह्या ठिकाणी तुम्ही पावतीवर पाहू शकता आपला मोबाईल नंबर, या नंबरवर आपला ओ टी पी गेला आहे. तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी टिक वगैरे करू नका, डायरेक्ट आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय अँड डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. थोडा वेट करा. या ठिकाणी पाहू शकता आपलं पी डी एफ डाउनलोड झालेलं आहे. पी डी एफला एक पासवर्ड असतो, तो पासवर्ड आपलं सुरुवातीचे आपले जे काही नाव असेल त्याचे कॅपिटल चार अक्षर असतात आणि जे आपली डेट ऑफ बर्थ असेल एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार जे काय असेल ती डायरेक्ट टाकून घ्यायची आहे. या स्वरूपात आपल्याला पी डी एफ ओपन होऊन जाईल. मी ओपन करून दाखवतो. या ठिकाणी आपल्या नावाचे चार कॅपिटल अक्षर टाकून घ्यायचे आहेत आणि आपली डेट ऑफ इयर टाकून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं पी डी एफ ओपन झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.